चल उठ, तू रुक मत, कर्तव्य पथ पर झुक मत, नवजीवन की प्रभात ला, अंधेरे को जड़ से मिटा, आंधियों को आने दे, तूफानों को टकराने दे, अपने लक्ष्य से तू चूक मत. चल उठ, अब तू रुक मत, कर्तव्य पथ पर झुक मत. आणि अशा या कर्तव्याच्या पथावर निघालेला पथिक म्हणजेच माननीय मधुकर माणिकराव सावंत. maharashtra पोलिसांचं बोधवाक्य आहे, सदरक्षणाय खलनिग्रहणाय, आणि त्याचं तंतोतंत पालन करणारा एक शिस्तप्रिय police अधिकारी, कित्येक बड्या गुन्हेगारांचा कर्दनकाळ, तर दुसरीकडे शेतकरी कुटुंबातून असल्याने अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये तसेच निसर्गाशी जोडून राहण्याची आवड असल्याने पर्यावरणपूरक उपक्रमांमध्ये सहभाग अशी बहुपदरी ओळख असणारे माननीय मधुकर सावंत साहेब. ४ जानेवारी १९६७ रोजी माणिकराव सावंत आणि सुमन सावंत या शेतकरी जोडप्याच्या घरी एका नवीन पर्वाची सुरुवात झाली. मधुकर माणिकराव सावंत यांचा जन्म झाला. beed जिल्ह्यातील सावंतवाडी हे त्यांचं मूळ गाव. २ भाऊ, ३ बहिणी असा परिवार. शेतकरी कुटुंबात वाढून सुद्धा शिक्षणाचं महत्त्व त्यांना माहीत होतं. याचं कारण म्हणजे स्वतः माणिकराव सावंत हे प्रगतिशील विचारांचे शेतकरी होते. माननीय मधुकर सावंत यांचं प्राथमिक शिक्षण champavati विद्यालय beed येथे, तर महाविद्यालयीन शिक्षण deogiri कॉलेज छत्रपती sambhajinagar येथे झालं. त्यानंतर पुढे एक चांगला क्रिमिनल वकील व्हावं या इच्छेने LLBच्या पहिल्या वर्षाला प्रवेशही घेतला. परंतु आपण MPSCचा देखील अभ्यास करावा असं त्यांचं मन त्यांना सांगत होतं आणि त्यानुसार 1992 साली त्यांनी MPSCच्या अभ्यासाला सुरुवात केली. अभ्यासात व्यत्यय नको म्हणून नाशिकला राहायला आले आणि police अकॅडमीमध्येच प्रशिक्षण पूर्ण केलं. अंगभूत हुशारी आणि मेहनतीच्या जोरावर 1993 साली माननीय मधुकर सावंत यांची PSI साठी निवड झाली आणि police दलातील सेवेचा आरंभ झाला.
पुढे त्यांचा विवाह सौ शारदा यांच्याशी झाला. त्यांना एकूण 3 अपत्य. मोठा मुलगा विवेक, जो IT engineer होऊनही पुढे चांगली नोकरी नाकारून साहेबांच्या कार्याने प्रभावित होऊन UPSCची तयारी करतोय. मुलगी अंजली ही आर्किटेक्ट आहे, तर छोटा मुलगा प्रणव हा शिक्षण घेतोय. मधुकर सावंत यांचे लहानपणीचे मित्र देखील सांगतात,
अरे जिंदा दिली कोई तुझसे सीखे यार. Maybe while being in police service, your seniors, your circumstances might have taught you to learn and practice some practical ways. But with us, you have always been vivacious, जिंदा दिल. वो कहते हैं ना, अरे जिंदगी का नाम जिंदा दिली है, मुर्दा दिल क्या खाक जिया करते हैं. और दोस्तों, हम आगे भी ऐसा ही जिएंगे. मैं हम बोल रहा हूं, क्यों? क्योंकि मधुकर सावंत हमें मुर्दा दिली से जीने ही नहीं देगा. And declining age factor does not matter to him and consequently to us. Madhukar, you are retiring from police service, not from human service. I'm sure you will continue your helping, serving people, nature in some way or the other, because some personality traits are inborn, innate, by birth. They cannot be changed or modified by outward efforts. And there is something vidhi likhit also, नसीबा. कोई किसी का रफीक होता है, कोई किसी का रकीब होता है, बन जाते हैं रिश्ते नाते जहां जिसका नसीब होता है. मधु, I am lucky to have a friend like you. मैं ये मेरी खुशकिस्मती समझता हूं कि मुझे तेरे जैसा रफीक दोस्त, यार, मित्र मिला. तेरी आगे की जर्नी के लिए मैं तुझे बधाई देता हूं. I am wishing very good luck for your next journey.
प्रामाणिकपणा आणि कामाबद्दलची निष्ठा या गुणांमुळे त्यांची API म्हणून प्रथम jalna येथे नियुक्ती करण्यात आली आणि नंतर PI म्हणून 2011 ते 2021 पर्यंत त्यांनी छत्रपती sambhajinagar येथे विविध विभागांमध्ये काम पाहिले. या काळात sambhajinagar येथील मोठमोठ्या गुन्ह्यांची उकल त्यांनी केली. वर्तमानपत्रांमध्ये, समाजामध्ये, राजकीय लोकांमध्ये तसेच police अधिकाऱ्यांमध्ये कायम चर्चेत असणारे नाव म्हणजे माननीय मधुकर सावंत साहेब.
कित्येक वेळा जीवावर बेतेल अशा प्रसंगातून कित्येक गुन्ह्यांची, गुन्हेगारांची उकल केली. छत्रपती sambhajinagar अर्थात तेव्हाचे Aurangabad येथील सुपारी किलर इम्रान मेहदी प्रकरण असो किंवा अनेक मोठमोठी स्टिंग ऑपरेशन्स असो, आपल्या जीवाची पर्वा न करता आपले कर्तव्य पार पाडले. कोरोना काळात police, स्थानिक नेते आणि दुकानदारांच्या सहकार्याने 1500 कामगारांच्या जेवणाची सोय लावणं असो किंवा पोटासाठी maharashtraत आलेल्या शेकडो परप्रांतीय कामगारांना सुरक्षित त्यांच्या मूळ गावी घरी पोहोचवणं असो, प्रत्येक काम मनापासून केलं. कोरोना काळात डेंग्यू होऊन सुद्धा सुट्टी न घेता काम करत राहिले सावंत साहेब, कारण इतरांचं मनोधैर्य खचू नये. प्रसंगी स्वतःची पत्नी, मुलं यांच्यापासून दूर राहावं लागलं तरी कर्तव्यात कसूर केली नाही. याच गोष्टींमुळे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मनात मधुकर सावंत यांना विश्वासाचं स्थान मिळालं. 2021 साली त्यांची पोस्टिंग पिंपरी चिंचवड येथे झाली आणि तिथेही त्यांनी विविध विभागांमध्ये काम केलं. माननीय मधुकर सावंत 31 डिसेंबर 2024 रोजी गुन्हे अन्वेषण विभाग पुणे येथे अप्पर police अधीक्षक म्हणून रुजू झाले आणि कार्यरत आहेत. कामासाठीची सचोटी, हुशारी, जिद्द आणि आत्मविश्वास या गुणांमुळे माननीय मधुकर सावंत यांनी प्रत्येक कामात आपली छाप सोडली आहे, ज्याची दखल वेळोवेळी शासनाने आणि police प्रशासनाने घेतली आणि त्यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. गृहमंत्री maharashtra राज्य यांच्या हस्ते best detection officer of the year म्हणून सन्मानित करण्यात आलं. सन 2018 मध्ये माननीय police महासंचालक यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आलं. एकूण 32 वर्षांच्या सेवेमध्ये तब्बल 455 रोख बक्षिसे तसेच प्रशंसनीय कामाबद्दल विविध वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्ते एकूण 71 प्रशंसापत्रे माननीय मधुकर सावंत यांना मिळाली आहेत.
यावर्षीचे police महासंचालक सन्मान जाहीर झालेले आहेत आणि 1 मे रोजी हे सन्मान दिला जाणार आहेत. Aurangabadच्या शिरपेचातही मानाचा तुवारा रोवला गेला आहे, कारण Aurangabadचे 2 कर्तव्यदक्ष police अधिकारी मधुकर सावंत आणि श्रीकांत परोपकारी यांनाही हा सन्मान जाहीर झालेला आहे. सर, काय सांगाल, एकूणच तुमच्या कर्तव्यासाठीचा हा सन्मान तुम्हाला मिळतोय?
असं फिलिंग अशी आहे की आपण आतापर्यंत जी सेवा बजावली त्याची पावती मिळालेली आहे आणि यापुढेही भविष्यामध्ये असेच चांगले काम करण्याचे एक उत्तेजना आणि प्रेरणा मिळालेली आहे.
एकीकडे काम आणि दुसरीकडे आपलं कुटुंब याचा उत्तम ताळमेळ माननीय मधुकर सावंत यांनी साधला आहे. माननीय मधुकर सावंत साहेब हे फिटनेसप्रेमी आहेत आणि योग्य व्यायाम, योग्य आहार याविषयी सजग आहेत. आजही त्यांचा फिटनेस तिशीतील तरुणाला लाजवेल असाच आहे. साध्या शेतकरी कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा शिक्षण, जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर आपल्या आईवडिलांचंच नाही तर संपूर्ण गावाचं नाव माननीय मधुकर माणिकराव सावंत यांनी उज्ज्वल केले आहे, ज्याचा या maharashtraला सार्थ अभिमान आहे. कायदा सगळ्यांसाठी सारखाच, गरीब असो वा श्रीमंत, त्याच कायद्याच्या अंमलबजावणीचं नाव म्हणजे मधुकर सावंत.